नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele या ठिकाणी घेऊन आलो आहे kanya rashiसाठी 2024 हे वर्ष कसं जाईल. त्या अगोदर ग्रहस्थिती जाणून घेऊया. शनी 6व्या, राहू 7व्या आणि गुरु 8व्या स्थानी आहे. तब्येतीची काळजी पूर्णपणे घ्यायची आहे. शारीरिक समस्या होऊ शकतात. अनुशासित जीवन यावर्षी तुम्हाला जगायचं आहे. दिनचर्या तुमच्या पूर्णपणे पाळायच्या आहेत. नोकरीत यश आहे, विदेशाची संधी, भाऊ बहिणींचे वाद, कर्म आणि धर्म यामध्ये मन लागेल. धार्मिक यात्रा होऊ शकतात. निर्णय क्षमता वाढते. संतान आणि संतती सुखाचा पूर्णपणे भोग. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, यावर्षी तुम्ही वाद टाळा, डोकं शांत ठेवा, वर्ष अतिशय चांगलं जाईल. आता स्पेसिफिकली पाहूया प्रेम. मध्यम काळ आहे. आपल्या भावनांवर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे. जोडीदाराला पूर्णपणे समजून घेऊन त्याच्याबरोबर चालण्याचा प्रयत्न करा, कारण थोडीशी कुठेतरी वाईट वेळ तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये किंवा जोडीदाराबरोबर होऊ शकतो. जोडीदाराबरोबर मन मोकळेपणाने दिलखुलास चर्चा करा. समजण्यात कुठेतरी तुम्हाला त्याला अपयश येऊ शकतं. त्यांच्यापासून काहीही लपवू नका. प्रेम जीवनामध्ये कुठेही त्रास होणार नाही. दुसरं असं की त्या जीवनामध्ये तुम्हाला कुठेतरी चिंता जाणवू शकते. फेब्रुवारी आणि मार्च हा प्रेमासाठी तुमचा अनुकूल महिना आहे. रोमॅन्टिक आणि आनंदी आनंद हे घेऊन आलेले आहेत या दोन महिन्यामध्ये. वर्षाच्या शेवटी जे इच्छुक असतील त्यांची विवाहसुद्धा होऊ शकतात. वर्षाचा मध्यकाळ हा प्रेमासाठी उत्तम आहे. प्रेमाला एक नवीन दिशा देणारा आहे. परंतु कुठेतरी kanya rashiच्या व्यक्तींनी यावर्षी ॲटलिस्ट पहिली 6 महिने तरी आपलं डोकं शांत ठेवून चालायचं आहे. आता पाहूया स्पेसिफिक करिअर काय म्हणतंय. शनीची साथ आहे. उत्तम अशी स्थिती तुमची करिअरमध्ये राहणार आहे. खूप मेहनत करावी लागणार आहे किंवा तुम्ही ती स्वतःहूनच करणार आहात. नोकरी तुमची असेल तर परमनंट नसेल तर ती परमनंट यावर्षी होणार आहे. नोकरीमध्ये वाढ येऊ शकते. मेहनतीला तुमच्या सर्वस्व फळ किंवा त्याचं पुरेपूर फळ तुम्हाला यावर्षी मिळू शकतं. नोकरीमध्ये पूर्णपणे तुम्ही लक्ष देणार आहेत. कुठेही नोकरीमध्ये दिरंगाई किंवा कामचुकारपणा तुम्हाला करणार नाही आहात. त्यामुळे पूर्वार्ध हा उत्तम असणार आहे. तुमची जी स्वतःची प्रतिभा आहे ती प्रतिभा नोकरीमध्ये तुम्ही खुलवणार आहात, ज्यामुळे तुम्ही लोकांच्या लक्षात येणार आहात यावर्षी. एप्रिल महिन्यामध्ये समस्या आहे नोकरीमध्ये, त्यामुळे तुम्हाला कुठेतरी सावधान राहून काम करायचं आहे. षडयंत्र तुमच्या विरोधात होऊ शकतं एप्रिलमध्ये. जे तुमचे हितशत्रू असतील किंवा विरोधी असतील ते कदाचित चाल करून येऊ शकतात. एप्रिल ते मे हा एप्रिलनंतर थोडासा अनुकूल काळ आहे. उत्तम संधी तुम्हाला मिळेल. संधीची अपेक्षा असेल तर संधी मिळून त्या गोष्टीचा फायदा तुम्ही घेऊ शकता. पुन्हा एकदा जून महिन्यात कुठेतरी तुम्हाला सावधान राहायचं आहे. त्या सावधानीमध्ये तुम्ही मनातली गोष्ट कोणालाही सांगू नका. जे काही कराल ते तुमच्या मनामध्ये ठेवा.
रहस्य असतील ती रहस्य नोकरी धंद्यातली तुमच्यापर्यंतच ठेवा, अन्यथा तुमचा गैरफायदा घेतला जाईल. नोकरीमध्ये परिवर्तन, ट्रान्सफर जर तुम्हाला ऑगस्ट असेल तर ऑगस्टनंतर त्यासाठी उत्तम काळ आहे. उत्तम संधी तुम्हाला ट्रान्सफरची चालून येऊ शकते. अनुकूल असे परिणाम नोकरी व्यवसायात मिळू शकतात. नोकरीमध्ये स्थिरता होऊ शकते. एखादं मोठं पद किंवा एखादा अधिकार तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. शिक्षण क्षेत्रामध्ये जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी अतिशय उत्तम काळ आहे. शिक्षणाला घेऊन तुम्ही खूप मेहनत करणार आहात. मन तुमचं शिक्षणामध्ये लागणार आहे. पूर्णपणे फोकस राहून, कॉन्सन्ट्रेशन राहून तुम्ही एकाग्र राहून काम करणार आहेत. जानेवारी महिन्यात शिक्षणाला पहिल्याच महिन्यामध्ये अतिशय सुंदर आणि सुबक असा काळ तुम्हाला एक महिन्यामध्ये मिळालेला आहे. त्यामध्ये तुम्ही एकाग्रतेने जर अभ्यास केला तर बऱ्यापैकी तुम्हाला त्याचा फ्युचरसाठी फायदा होऊ शकतो. बरेच विषय हे तुम्ही समजून घेणार आहात यावर्षी. आणि फेब्रुवारीपासून मार्च हा जो काळ आहे तो 2 महिन्याच्या काळामध्ये तुम्हाला आपल्या अभ्यासावर पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे, कारण हा काळ तणावपूर्ण जाऊ शकतो. या काळामध्ये तुमचं कदाचित मन भटकू शकतं, अभ्यासावरचं लक्ष उडू शकतं, त्यामुळे पूर्णपणे लक्ष द्या. एप्रिलनंतर पुन्हा स्थिरता आहे, त्यामुळे या 2 महिन्यात तुम्हाला पूर्णपणे सांभाळायचं आहे. ऑगस्ट ते ऑक्टोबर उत्तम प्रदर्शन तुम्ही शिक्षणामध्ये करणार आहेत. कसून मेहनत करावी लागणार आहे. परीक्षामध्ये जर स्पर्धा परीक्षामध्ये जर तुम्ही असाल तर या स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. परंतु यश हे आहे. कंबर कसून मेहनत जी करतो आपण त्या हिशोबाने तुम्हाला यावर्षी मेहनत करायची. स्पर्धा परीक्षांसाठी, उच्च शिक्षणासाठी जी लोकं विदेशात जाण्याचे इच्छुक आहेत त्यांना उच्च शिक्षणासाठी विदेशात जाण्याचे योग या ठिकाणी बनतायत. विदेशाचे योग एप्रिल आणि ऑगस्टचा महिना हा अधिक <clears throat> अनुकूल असा काळ आहे. आता पाहूया मित्रांनो आर्थिक बाबतीमध्ये कसा असेल वर्ष. थोडासा कुठेतरी चढ उतार आहे, आर्थिक समस्या तुम्हाला निर्माण होऊ शकतात. 1 मेपर्यंत सुरुवातीचे 5 महिने हे आर्थिक बाबतीमध्ये कुठेतरी तुम्हाला चिंता जाणवू शकते. त्यानंतर संपूर्ण अनुकूल आहे. गुंतवणुकीसाठी तुम्ही जोखीम यावर्षी घेणार आहात पूर्णपणे. आर्थिक बाजू तुम्ही मजबूत कराल. खर्चावर पूर्णपणे नियंत्रण असेल तुमचं, कुठेही तुम्ही गाफील राहून खर्च करणार नाही आहात. व्यापारामध्ये तुम्ही गुंतवणूक करावी लागू शकते तुम्हाला कदाचित. आणि उत्तरार्धामध्ये ह्या सर्व गोष्टींचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. आणि आर्थिक नियोजन तुम्ही यावर्षी जे कराल त्यामुळे तुमची वर्षाच्या उत्तरार्धामध्ये कुठेतरी आर्थिक स्थिती ही, धनस्थिती ही मजबूत होणार आहे. आता पाहूया परिवार काय म्हणतोय. सुरुवातीला थोडंसं कुटुंबामध्ये चिडचिड होऊ शकते, परिवारामध्ये वाद होऊ शकतात, समस्या, ताणतणाव हे आहे. त्यामुळे कुठेतरी चर्चांती विषय सोडवण्याचा प्रयत्न करा. आईची काळजी घ्या. कौटुंबिक जीवनामध्ये तणाव येऊ शकतो, जागरूक राहा. एप्रिल ते ऑगस्टमध्ये हे वाद होऊ शकतात. त्यानंतर अनुकूल काळ आहे. सामंजस्याने घ्यायचं आहे तुम्हाला. वर्षाच्या सुरुवातीला भाऊ बहिणींचे तुम्हाला प्रेम मिळणार आहे. मार्च ते एप्रिल पुन्हा एकदा तुम्हाला कुठेतरी सावधान राहायचं आहे. मित्रांनो आता पाहू संतती सुख. तुमच्या ज्या संतती असतील त्यांना जर विदेशात जायचं असेल तर ह्या वर्षी ते विदेशात जाऊ शकतात. मुलांचे शिक्षण तुमच्या पूर्ण होऊ शकतात. इच्छुक स्थळी किंवा इच्छुक कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन्स वगैरे त्यांचे होऊ शकतात. मुलांना तुमच्या स्पर्धा परीक्षांमध्ये चांगलं यश येऊ शकतं. त्या त्या अनुषंगाने तुम्ही मुलांना मार्गदर्शन करू शकता. कदाचित तुमची मुलं हे शिक्षणासाठी दुसऱ्या गावी म्हणजे दुसऱ्या शहरामध्ये जाऊन शिक्षण राहून तिथेच राहून शिक्षण करू शकतात. तोही योग यावर्षी तुमच्या संततीला बनतोय. 1 मे नंतर तुमच्या संतती नसलेल्या मंडळींना 1 मे नंतर पुढच्या 7 महिन्यामध्ये संततीचे योगसुद्धा यावर्षी बनत आहेत. वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीमध्ये संतान सुख हे मिळू शकतं. संततीचे विवाह तुमचे यावर्षी घडू शकतात, विवाहाची बोलणी होऊ शकतात. आता पाहूया वैवाहिक सुख काय म्हणतंय. वैवाहिक जीवनामध्ये चढता आणि उतरता ग्राफ राहणार आहे. ताणतणाव आहे सुरुवातीपासून, डोकं शांत ठेवायचं आहे. आव्हानात्मक असं हे वर्ष आहे, समजदारीने घ्यायचं आहे. उत्तरार्ध चांगला आहे. समस्यांची कमी ही थोडीशी का होईना पण शेवटच्या तिमाहीमध्ये किंवा चौथ्या 4 महिन्यामध्ये, शेवटच्या 4 महिन्यामध्ये ही राहणार आहे. मार्च ते जून, मार्च, एप्रिल, मे, जून हे 4 महिने तुम्हाला पूर्णपणे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काळजीपूर्वक वागायचं आहे. कुठेही टोकाची भूमिका घेऊ नका, अन्यथा कायदेशीर कारवाईला तुम्हाला फेस करावं लागू शकतं. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हा तुमचा उत्तम असा काळ आहे. रोमॅन्टिक फील कराल तुम्ही, स्वतःला फार चांगलं मनस्थितीत पाहाल. दुसरं असं की या वर्षी तुम्हाला स्पेशली तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये जेवढं तुम्ही कमी बोलाल तेवढं तुम्ही सक्सेसफुल राहाल, यात काही वाद नाही आहे. आता पाहूया मित्रांनो व्यापार. व्यापारामध्ये चढ उतार आहे. दुसरं असं की ह्या वर्षी तुम्हाला काहीतरी क्रांतिकारी पद्धतीचे विचार तुमच्या मनामध्ये व्यापाराशी निगडीत येऊ शकतात आणि ते तुम्ही अवलंबन केलं तर कदाचित तुम्हाला त्याच्यातून बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो. व्यवसायासाठी वेगळा मार्ग चूज तुम्ही करू शकता किंवा चॉईस करू शकता. त्याच्यातून तुम्हाला व्यवसायामध्ये नवीन सुधारणा करून व्यवसायाला डेव्हलप कसं करायचं ह्या आयडियाज किंवा ह्या कन्सेप्ट तुम्ही राबवू शकता. त्यातून तुम्हाला पूर्णपणे फायदा होईल. भागीदारीच्या व्यवसायामधून तुमचे जे भागीदार असतील त्यांचं कदाचित व्यवसायातून लक्ष उडू शकतं, त्यामुळे व्यापार हा प्रभावित होऊ शकतो. परंतु तुम्ही काळजी घेतली तर तो व्यापार हा पूर्णपणे तुम्ही पूर्वस्थितीत आणू शकता. कदाचित व्यापारामध्ये तुम्हाला एखादी मोठी गुंतवणूक करावी लागू शकते, परंतु त्या गुंतवणुकीचे रिटर्न्स तुम्हाला यावर्षी मिळणार आहेत. नोव्हेंबर हा व्यापाराला उत्तम आहे. वर्षाच्या शेवटच्या तिमाहीसाठी व्यापारामध्ये अतिशय चांगला आहे. उत्तरार्धामध्ये भरपूर असं भरघोस असं यश आहे. यानंतर पाहतोय मित्रांनो संपत्ती आणि वाहन. प्रथम जो महिना आहे तो उत्तम आहे. संपत्ती तुम्ही खरेदी करू शकता, वाहन खरेदी करू शकता. एखादी मोठी संपत्ती किंवा मिळकत किंवा स्थावर मिळकत, फ्लॅट, बंगला किंवा जमीन जुमला तुम्ही घेऊ शकता. ऑगस्ट आणि सप्टेंबर हा काळ तुम्हाला अनुकूल काळ आहे. इतर महिन्यामध्ये जर तुम्ही संपत्ती घेतली तर त्यात थोडासा तुम्हाला कुठेतरी डॉक्युमेंटेशन वाईज किंवा पेपर वाईज अडचणी येऊ शकतात किंवा लोनमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात, तर त्या तुम्ही कायदेशीर अडचणी टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. फेब्रुवारी महिना हा तुमचा वाहन घेण्यासाठी अतिशय चांगला आहे. त्यानंतर जून महिनाही चांगला आहे. ऑक्टोबर आणि सप्टेंबर हेही 2 महिने तुम्हाला वाहन घेण्यासाठी चांगले आहेत. आता पाहूया मित्रांनो, जो तुमचा संपत्तीचा किंवा धन आणि लाभ ज्याला बोलतो आपण, आर्थिक समस्या जरी जाणवत असतील तरी धनाच्या बाबतीमध्ये तुम्हाला 2024 हे वर्ष पूर्णपणे अनुकूल असं आहे. चिंता जरी असेल तरी तुम्ही मोठे मोठे डील यावर्षी तुम्हाला करण्याच्या भानगडीत तुम्ही पडणार आहात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुंतवणूक करताना तुम्हाला पूर्णपणे विचारांती गुंतवणूक करायची, गाफील राहून करू नका. पूर्णपणे सल्ला घेऊन गुंतवणूक करा. उत्तरार्ध चांगला आहे. 1 मे नंतर धनासाठी अतिशय चांगला काळ आहे. मोठा निर्णय घेण्याच्या अगोदर सल्ला घेऊनच करा. दुसरं असं की सर्वात शेवटचं जर बघितलं तर आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला यावर्षी पूर्णपणे विशेष असं लक्ष द्यायचं आहे. प्रतिकूल काळ आहे, मानसिक समस्या, मानसिक ताणतणाव तुम्हाला जाणवू शकतो. निद्रानाश किंवा झोप न येणे किंवा अनाहूत भीती वाटणे अशासारखे प्रकार तुमच्याबरोबर घडू शकतात. अधूनमधून त्रास आहे, त्यामुळे कुठेतरी अनुशासित जीवन तुम्हाला जगायचं आहे. दिनचर्या जी आहे ती तुमची पूर्णपणे चेंज करून स्वतःला एक डिसिप्लिन लाईफमध्ये तुम्ही घेऊन यायचं आहे. पायदुखी किंवा डोळ्यांचे आणि पोटाचे आजार तुम्हाला यावर्षी होऊ शकतात. तर मित्रांनो, आता पाहूया उपाय काय आहेत. बुधवारी मंदिरात काळे तीळ दान करा. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा दिवा लावा. गणपतीचं अथर्व शीर्ष रोज पठण करा. गणेशाला जास्वंदीचं फूल अर्पण करा. गुरुवारी तपकिरी रंगाच्या गाईला हळद लावलेली पोळी जर तुम्ही खायला दिली तर 2024 हे वर्ष तुमच्यासाठी अतिशय चांगलं आणि सुबक जाऊ शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.